तर मित्रांनो, आता मी आहे आपल्या चव्हाट्यावर आणि श्वेता चालली ओटी भरायला. आज आहे आपल्या गावचा दहीकाला.
दत्तासी गाईन, दत्तासी गाईन, दत्तासी दत्ता पायी वाहीन ही मन दत्ता पायी गाईन दत्ता हरी भ्रांती दत्तासी गाईन दत्तासी सकल चराचरिया तुझासे निवास.
तर फोंड्यात बाजारात गेलो आणि येऊन बघता होता हे भात रेडी झालो हा आणि छान पळपळीत पण दिसता, चिकट नाही झालो. आणि हे आहेत आमचे रवी काका, वरून आणला बारदन. यंदा बारदन छोटा जा, लय माणसं नाही आहेत. तर आता बाजाराचे बटाटे, मिरच्या, खोबरं हे सगळं कापायला किसायला बसायला जागा हवी. आणि ही सगळी साफसूफ आमची यंदा आमच्या काका मंडळींनी केलेली आहे. आणि त्या साईडला जिथे आपण दरवर्षी पूजा करतो तिथे पंढरी काका आहे, सूर्याजी आजोबा आहेत आणि संजू काका आहे. आणि हे आमच्या हर्षदचे पप्पा काय घेऊन येतात? होय तर काय पिऊचा पाणी हा
नाही हो, तिकडे साफसफाईसाठी.
तर नेले ना टाकीतलं ते ना.
काय माहिती नाही, हव्या तर घेऊन जातो. नाही पिवसा पाणी.
हम्म हम्म तर आता काका बसलेत बटाटे कापायला. काका बटाटे पाण्यात घालायला हवे होते हो. थांबा पाणी आणतो.
दोनच ना?
काय दोन नारळ, मोठे नारळ ते फोडून घे.
दोन दोन.
हे हे
पंढरी काका काय करता आमचं दम बिर्याणी कोळसो ठेवून काय दम द्यायचो? जावे ना दूध आणू.
जायचं झालं.
बरोबर. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत हरकुळात, म्हणजेच आमच्या गावात मोहोळवाडीत. आणि आज आहे गवळदेव. गेली सतत तीन चार वर्ष आपण अधूनमधून गवळदेव हे याचा व्हिडिओ बघितला असेल एक वर्षाआड. आणि गेल्याच्या गेल्या वर्षी पण आपण गवळदेवचा व्हिडिओ केलेला. तर यावर्षी माझ्या याची मुलंच नाहीत, फक्त मीच आहे आणि बाकी आपले सगळे काका मंडळी हँडल करतात, पप्पा आहेत, काका आहेत. सो यंदा सगळ्या त्यांनीच केले नाही. आता मी चाललोय पंढरी काकाकडे, बटाटे कमी पडले ते आणायला. आमच्या पंढरी काकाचं छोटंसं दुकान आहे, मग ते बटाटे घेऊन येऊ आणि मग बटाट्याची भाजी कशी करतात ती दाखवतले आज तुमका. आणि गवळदेव किती साजरो होता ह्या जर तुमका अजून पण माहीत नसत तर आज आमचं पंढरी काका सांगतलो तुमका गवळदेव किती साजरो करतात आणि ही पद्धत खैसून सुरू झाली. तर हय असं आमच्या पंढरी काकाच्या घराच्या बाजूची ही त्यांनी त्यांना स्वतः केलेली बाग. आणि ह्या बागेचं जास्त क्रेडिट काकीला जातं, ह्याला नाही जात.
ही तूर,
हा, कारण हा नसतो हे सगळं करायला. जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा फक्त काकी असते. ही तूरडाळ त्याचं रोप आहे.
ही मेथी, ही मेथी भाजी.
ही मेथीची भाजी उगवलेली आहे.
ही कोथिंबीर,
ही कोथिंबीर, कोथिंबीर छान इली आहे काका.
ही ह्या हम्म काढली काढली चालूच आहे काम काढणी.
कुठलं किती ना झाली काढू हा ना.
हो. ही वाल, ही वाल, ही वाल.
ती काय चवळी, वाल, लाल माठ, मध्ये मध्ये लाल माठ,
हा तिकडे हा लांबडी लांबडी हा लाल माठ. आणि ती ह्या गवार गवार इकडे इकडे हा गवती चहा.
चायपत, ती चहापत्ती, काय गवती चहा.
हे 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 जाम, हे जाम तो निरफणस
हा पपई, पपई कसलं हो? अच्छा, नीरफणस लावलाय.
होतो होतो जाम जामचा झाड.
ह्या जाम, कोणी कोणी जाम खाल्ले नाही हातवर करा. ही पण हीच तूर.
बघा इकडे ह्या बघा फुलाक लागली आता.
ह्या काय
गवार किटकी पटकी.
चिटकी, चिटकीवर इली फटकी. होय ते वांगा, ह्यो नारळ.
हा हे माड, हा तोतापुरी कलम,
ही पण मस्त झाली आहे गवती चाय.
हे तोतापुरी कलम, ही चवळी,
या तोतापुरी कलाम, ही चवळी, ही मिरची,
ही मिरची, ही वांगी आव्हान,
वांग्याचं आव्हान,
ह्या मोठा जांभूळ,
मोठा जांभूळ,
ही रतांबी,
एक रतांबन पण लावलं ना, जवळ झाली जरा.
ही लिंबन, ही लिंबन,
ही लिंबन, सुपारी,
सुपारी, हापूस आंबा,
हापूस आंबो,
सीताफळ,
सीताफळ.
इकडे सीताफळ,
चला सीताफळ दोनच, खटखट नाही बघा.
पेरू.
होय पेरू, ही सुपारी,
बाकी आपली झाडं चालूच आहेत बारीक सारीक.
बाकी ते माड
हां इकडे घेवडी, हे केवडी ते बघा,
कडे एवढे.
ही दोडकी,
होय ती दोडक्याची येईल.
हां ही घेवडी, कढीपत्ता हाता लागणार ना आपल्याला जेवणाला.
हम्म हा ह्यो कढीपत्तो,
हा हा ह्या घेवडा बायोगॅस.
हे एवढा. ही बायोगॅसची टाकी, ज्याचा गॅस ते जेवणाला वापरतात आतमध्ये.
हा इकडे पडवळे या इकडे असं पुढे या
हे पंढरी काकाचं डॉगी, ही पंढरी काकाची मांजर,
इकडे आणि इकडे कुक्कुटपालन.
कुकुट, कुटुक नाही कुकुट. हे पंढरी काकाची ढोरा आहे. अरे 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 अरे
तो तो ऐकणार ना मागे
इतको भुसकटा.
आणि इकडे गांडूळ खत,
हे कुक्कुट पालन.
आणि इकडे गांडूळ खत प्रोजेक्ट चालू आहे, प्रोजेक्ट गांडूळ खताचा.
इथे हे पंढरी काका गांडूळ खत प्रोजेक्ट करतोय. हे भिजवायला भिजून ठेवायला लागतं ना दादा काका?
हो बोला. हो हे काय पाणी येणार आता काय
आणि मग गांडूळ कधी सोडायचे ह्याच्यात?
सोडलेले आहेत.
सोडलेले आहेत.
हे काय आता रेडी झाले गांडूळ. हो या बघ, हा काम पाहिजे. ह्या बघ आता कुठं करणार चहापत्तीसारखी. ह्या बघ
होय होय होय
आज इकडे बोलायला आणि तिकडे सुटले आहे.
सुकले.
नाईस. ही काळी मिरीची येईल ना? काळी मिरीची येईल ना? कमाल. ही घेवडी. तर मित्रांनो अशी होती ही पंढरी काकाची बाग आणि हे सगळं त्याला ह्यामुळे शक्य होतं कारण काका आणि काकी इथेच असतात, ते कुठेच जात नाही. म्हणजे इवन काका जरी कामाला गेला तरी काकी मात्र घर सोडून अजिबात चार पाच दिवस पण लांब नाही राहत. त्यामुळे संपूर्ण वय केली. घरा रस्त्याच्या बाजूने घर आहे, घराच्या बाजूला चार कोपरे आहेत, त्यामुळे आधी त्या कोपऱ्यांमध्ये भात पेरणी वगैरे व्हायची, म्हणजे फक्त घर बांधलेलं शेतातच आणि आजूबाजूच्या कोपऱ्यांमध्ये फक्त भात पेरायचे. मग हळूहळू एक एक कोपऱ्यात झाडं लावायला सुरुवात केली. आधी तिथे वय तिथे गवताची तणस करायचे, मग ती तणस न करता तिथे आता झाडं लावायला सुरुवात केली नारळाची. मग जरा पुढे आले, मग इथे गोबर गॅसची टाकी लावली कारण ढोरं भरपूर होती. मग ह्या कोपऱ्यात आले, त्या कोपऱ्यात आले, असं करून करून एक एक कोपरा त्यांनी शेतीचा कमी केला आणि झाडं पेडं वाढवायला सुरुवात केली. आणि खूप छान वाटलं यार पंढरी काकाची बाग बघून. होप्स तुम्हाला सगळ्यांना पण खूप छान वाटलं असेल. आणि ही बघा कढीपत्त्याची किती रोपं आहेत आणि यांना पोषण यामुळे मिळतंय कारण तिथे जमिनीत शेण मुरतंय आणि त्या शेण ती जमीन एकदम सुपीक होत चालली आहे. तिच्यात आपण काय म्हणू शकतो, प्रोटीन्स वाढत आहेत जमिनीतले. सो ते सगळे प्रोटीन्सचं पाणी हे झाडं शोषतात. म्हणून भले पाणी नाही आहे किंवा पावसाळ्याचा सीझन नाही, पण झाडं टवटवीत दिसतात. आणि आपल्या गावात पाणी छान येतं, म्हणजे एक तास येतं पण फुल प्रेशरने येतं. तर घराच्या बाजूला असल्यामुळे डायरेक्ट पाईप लावून पाण्याने सगळे शिंपता येत आहे, म्हणजे रोज झाडांना पाणी आहे, असं नाही की एक दिवस आड. इथे हे मिरचीचं रोप बघा. करण्यासारखं खूप काही आहे कोकणात, फक्त करायची जिद्द हवी आणि इथे स्टेबल स्टेबल राहायला हवं. माहीत नाही आता मी कधी कसा स्टेबल होईन, पण हे जे बघता हे सगळं माझं पण स्वप्न आहे. तर काकाच्या बागेत मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर तीन गोष्टी तर पिकतात. आता फक्त आलं आणि लसूण राहिलंय, तेवढं जरा बघ मनावर घे. कढीपत्ता घेतला, ही कोथिंबीर घेतली, बटाटे दुकानातले. आता परत जाऊया आपल्या वाप्यात जिथे आपला चालू आहे गवळदेव. कभी भी आओ दुकान पे, कोई नहीं मिलेगा, फोन करना पडीस. आणि यंदा तनस हय शिफ्ट झाली. आम्ही काय गावात बिवात करू बंद केलं. पाहुण्यांचा काय केलं? लोळण घातलं नाही म्हणून विचारलं.
येते अजून टाइम आहे ना.
उशीर
त्यांका झाला काय झाला काय बोलावता म्हणजे लोळतत भुकेली.
उशीर झाला म्हणून काय?
होय होय हो.
डाळीसाठी पडलो एक टोप कमी, त्यामुळे आप्पाच्या आईकडे गेले. टोप गावता का बघूया. मॅन्डेटरी मॅन्डेटरी पर्सन, बरोबर ना? हाय बरा. कोण येतो कोण जातो आता मला विचार.
झाला करून काय का
लगेच टाइम
करून झाला.
वेळ वेळ
हं. आज किती तारीख?
नऊ दहा दहा आज साहिलचो बड्डे.
दहा दहा तारीख आहे.
हम्म होय होय.
हं.
काय खाते काय खातेस?
हा.
काय नाही.
हं.
बाकी काय बरा?
संधीला हं.
हा कधी इला?
बावलं दुखतात रे, येतो येतो येतो.
ह्यो दुखता, मी चुकीचं दाबलंय मग.
ऐकतो बघ, ऐकतो बघ.
हय दुखता. मी जाव
हं, जा घरवाली इली हा.
नाही. पेटी बाजू भाजी कोणी केल्या ना?
माझ्या मुकाटाची हा
नाही म्हणजे केल्या ना कोणी, फोडणी कोणी दिल्या ना?
नाही देऊ का अजून?
फोडणी दिलंय मी भाजी एक.
ते का डायरेक्ट
मग
हा डायरेक्ट नाही, वतून घेतलं अरुण
डायरेक्ट डायरेक्ट
झाकण मारू आता भाजी तर बटाटे शिजतले.
दूध ऐकलं त्यांका चाय दे घोट घोट करून.
सोलकढीसाठी दूध नारळाचा.
गुळाचे मागा काय बोलणार हे सगळे गुळाचीच होई म्हणतात.
अरुण काका तुमच्या वर्गात होते बाप्पा?
हा पुढे पुढे होतो
अरुण काका
वर्गात जाणारच तू, वर्गात नाही करा, वर घातला
माझ्या.
तुमच्या वर्गात हे होते ना?
वर जाणारच. ते चायचे कोप ते हाक मारत सांगते भोजन झाला घरी असतील बघ.
हा एका वर्गात नाही, आमच्या पुढे अरुण एक वर्ष.
हर्षेचे पप्पा तुमच्या वर्गात होते.
हा
मी मास्तरांचं जीव ना
हा हा
हा
पण मग एक वर्ष अगोदर टाकला मी पुढे.
मास्तरांचं झील म्हणून.
हा
ते वेळेवर टाकला ती बरोबर, ते वर्षापूर्वी झाली ना, ते महिन्यात
हा
वशिल्या ना आधी सातव्या वर्षात घेत, सहाव्या वर्षात घेतले एक सहा सहा सहासष्ट
महिन्यात बरोबर बसलोय. तुझी जन्मतारीख कधी एक सहा
सासष्ट.
एक नऊ सहासष्ट.
एक नऊ सात मी दोन महिन्यांनी झालंय फक्त.
हा अच्छा,
एकवीस अकरा सासष्ट
तरी पण एक वर्ष आधी.
हा शाळेत
सगळा पुढे गेला, पण लगीन सगळ्यांच्या माग. दहा वर्षांनी लगीन माझं.
अ कोण पप्पा आमचे?
कडीपत्ता टाकला
लगीन झाला.
बाबू आणि आजी, आजी आणि आहे दोघं पण लागून लागला.
साडे एकविसाव्या वर्षी लगीन झाला.
दाल फ्राय.
हा साडे एकवीस.
हा आता तू आळस करतो तुका म्हणतो.
काय हा
आता झाला बराच झाला ना लांब.
हो काय पुरलो टोप काका, आणि पाणी घालून फुल केला काय झाला?
छत्तीस वर्षाचा होते
बाबूराव
झालं सगळं ह्याच्या बटाट्याच्या भाजीत नको ना?
नको नको
नाही नाही याच्यातच याच्यातच.
नाही नाही लग्नात अजून तर हा म्हणणार
होय.
आता काय करू तसाच म्हणणार.
आता काय तर हे हर्षाचे पप्पाच सांगतात काय तर.
आता काय झालं, दोघांची पण झाली ना, आता मोकळच झालं.
हा बाप्पा लग्नात नाही होते ते तटके बेडी बिडी बांधण्यात बेडी बिडी तटके बांधण्यात तो बाकी नाही कामात
नाही नाही, आता कोणाचं लगीन बाकी सध्या नाही ना.
हा ना
कधीच नाही.
आणि इथे दांडू
नाही नो इथे नाही काळजी नाही, बाकी खेळाक नाही,
हा
बाकी खेळाक
बाकी तटक्यो बांधणार, तटक्यो आडो वय करणार
मलप्याचे केस काढून लावायचे
उलटा उलटा भिवायचा.
पंढरी पंढरी काका लहान काय तुमच्यात?
आबा तुम्ही इलो ना आबून मारल्या
पंढरी काका लहान काय?
मी लय लहान
पण तसंच आणतो होतो पहिल्यापासून.
नाही एवढं शिजवतो काका, शिजलो
नाही नाही, आबूच्या जवळपासच राहायचं.
नको रे बाबा वाटायचा.
जरा अजून शिजा होय आणि
दुसरा तरी
आबा तुम्ही ना आबू फक्त आबू
सुका होय भाजी काका, एवढं पाणी.
पुरं तो आणि खोबरा
आमच्या बॉल गावलो
बॉल मारतात ना
हा ना
ना
इने
भरपूर
होय
आमच्या हातात बॉल गावलो का आम्ही जमीन धरली.
खोबरा घालतो अजून. हा ही बघ खुश झाली.
आबादुबीचे बॉल मारतात चिकन ह्याचे. आबू तो बॉल आलाय तो
पाणी वाईज मुराक होय.
बाबा माझ्या
आबूच्या जवळपासच राहायचं नाही.
बा डाळीत मीठ
पाच मिनिटं असेच रे बाबा आम्ही लागलोच तर.
घालू जा थोडा टाकली, आता थोडा टाकणार.
आणि पाणी, पाणी घालू काका,
पाणी वाढूया अजून ना पुरा.
हो
डाळीत पाणी घालूया.
होय ना,
होय होय, लय घट झाली, घट नाही झाली.
काय कडली काय ती चिकट होत ती. हा होय होय घन होतली ती अजून, अजून शिजली काय?
पण तुमचे खेळ काय आम्ही बघलाव नाही बाबा ना.
यांच्या सगळ्यांच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्यात आता.
नाही पण अगदी इतके खेळणाऱ्याचा
काय करूया बाबा.
हो
प्रयत्न पण होते ना पोरात. आम्ही अजून जाऊ बघणार
बाबा तुम्ही इटी दांडू
पाणी हवा अजून.
सोलकडीवर बाकी जीव सगळ्यांचो, मन लावून काय करतात सोलकडीचो कार्यक्रम
झाडच नाही का टिपरात. झाड हत काय पण हे नाही कडे.
कधी होतली काय माहिती. पिणार मात्र मी नक्की. आता सगळं नैवेद्य करून झालंय आणि ज्यांच्यासाठी करतोय ते मस्त मोकळे फिरतात. आता एक वाघाची वाडी असते, म्हणजे वाघाने आपल्या गुराढोरांना काय करू नये म्हणून त्याची एक वाडी घेतात आणि ती घेऊन पळायची असते आणि बाकीचे सगळे उभे राहून हा हा असे करून ओरडतात. मग वाघ ती वाडी नदीत नेऊन खातो, म्हणजे थोडंसं घास खायचा आणि बाकी वाडी तिथे ठेवायची. आणि बाकी बावीस ते वीस छोट्या छोट्या वाड्या काढतात आणि त्या पण इथे ठेवणार. आणि मग वाडीतली सगळी मंडळी आमची जेव घेतली खाली.
एका घरी वाघ पप्पा ह्यो पाचशो लाल्या टी शर्ट वालो.
बरं वाटता,
हम्म ह्यो वाघ जरा ह्यो वाघ जरा चपळ दिसता.
वाघच वाटता,
याच्या एक एक एक
होय, तो एकदम पाठसून वाघ येता तो आळशी वाटता वाघ.
सांबर वाटता.
<laughs> सांबर वाटता.
करून
तर आता इथे एकवीस वाड्या काढाव्या लागतात, त्या काढून झाल्यात.
तो जेवण खान मोकळं झालो वाघ. उपाधी वाघ होय होय.
आणि इथे एक वाघाची वाडी आणि एक गाईची वाडी, एक तुळशीची वाडी.
या बरोबर आहे का मग?
ऍक्च्युली नैवेद्य म्हणतात सगळीकडे,
या घरात
ते जाऊ कोण वाडी वाकडा करू नाही
आमच्याकडे वाडीच म्हणतात.
डॅमेज तो
लाईनी असं केलं रे हो.
ती जाताना भांडी घेऊन जावा ना ते विसरशा.
हम्म.
पण एवढा ऐकलं तरी
आता ह्या वाड वाघाची वाडी घेऊन पळायचं. हो तेच बोललो. अरे हे काय नाही करायचं, इकडे दाखवतो. अरे खरंच काय नाही करायचं.
काय झालं ना
काय आता काय घाबरत तुझा तुझा करीत राहायचा.
बाकी कोण त्याच्यात वागच कोण नाही.
हा ओझर वाटेल.
तू काय मग म्हण या दादांची जागा दादरांनी गाणं निघालो काय ना
आपलं दादांका जपत असला इच्छा पुरी होऊची असली तर बघा
तुका नेमलेली तुका
वाघ
वाघ.
तुम्ही काम करा.
आणि कलर ठेव.
हो पट्टेरी जा फक्त.
बाळेपटी आज
चला
पंढरी ते एकच दिसत.
वा तू गौरव महाराजा,
गवळदेव महाराजा होय
होय महाराजा,
तुझ्या आपल्या बाळगोपाळांची तुझी मनोभावे सेवा केली असा
असा महाराजा
ती आपली गोड करून मान्य करून
ये
मान्य करून
घ्यावा.
महाराजा,
अशीच वर्षानुवर्ष तुम्ही त्याकडनं त्यांच्याकडे सेवा करून घ्यावा.
होय महाराजा,
तुमच्या आपण झालं तर माफ करा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
ढोरावासरा सुखी ठेवा. दूध धंद्याने चांगली बरकती द्यावा. शेतीवाडीत त्यांना बरकती द्यावा. आणि काय ह्या बाळगोपाळांची जे इच्छा असत ते एक रुपयान माप त्यांची आपले पूर्ण करून द्यावा आणि तुमची आपली वर्षानुवर्षी सेवा करून घ्यावा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा.
ते फळांचे सांग.
बोला तुम्ही बोला. यांचे ढोरावासरा असत,
होय होय महाराजा,
हा
त्यांच्या गाई म्हशी पळत नाही होत,
होय महाराजा,
हा फळ घेऊन ये.
पळत नाही होत, तो फाण्यासारखं कर येत नाही तो येण्यासारखं कर.
येणारे होते इयांदे महाराजा, दूध देऊन दे महाराजा
होय महाराजा.
त्या धनियांका दूध धनियांका कर,
आणि दही भरपूर येऊ दे प्रत्येक वर्षाक म्हणत
आणि
दह्याचे बुडकुले येऊन दे.
आहे, आणि दूध येऊ दे.
देऊ दे. आणि ह्या वाघाचा तोंड धरून महाराजा सांभाळा महाराजा.
हा
गोदेव महाराज की जय, पावनादेवी माते की जय, मांडव महाराज की.
महाराजा.
हे आपलं सालाबाद प्रमाणे गवळण्याचा कार्यक्रम केलेलो मान्य
एकशे आहे.
काय
करून घे.
होय महाराजा.
सांगते का या तुळशी कागदा ना का आकडी पाठ केला काय तो परत वरी गेलो लक्ष आकडी आता लोकांचा ना
हा चला.
होय तर
तुळशीकडे. वा तू तुळशी माझ्या साहेबिनी या आपल्या सालाबाई वार्षिक केला असा बाळगोपाळांचा आपला मान्य करून घे.
होय महाराजा, मान्य करून घे.
तर यंदा वाघ कोण नव्हतं म्हणून वाडी घेऊन माकाच पळायचा लागला, त्यामुळे शूट नाही करू जमला. आणि आता नदीत वाघाची वाडी सोडून येईल. टी शर्टला डाग लागला वाडी घेऊन पळताना. शेता बघत असेल तर अशी करेल काय नाही, घालवेन मी. आणि आता भाई जेवण, भूक लागली. मौसम मस्त ना एकदम मस्त. कराड गावला, कराडाच्या मध्ये हिरव्या हिरव्या रानीला, वा मजा आहे यांची. मी जाऊच आहे काय रे? चल बाजूला चल चल पाठी चल, चल पाठी चल चल रे यो यो जो यो अर्थ ए यो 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 ओ यो पाडो बाकी सनसनीदा जू ठेवल्यांना मानेर थांबायचं नाही अजिबात. तर पंढरी काका इलो गाईची वाडी घेऊन. वय ती मधली पाडी आहे वाटतं ना काका? वय ती मधली पाडी आहे.
होय होय.
य य य ए य य य य ए ए ए ए.
ये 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 ये.
जेवण मग एक खाता पान आधी खाल्ल्यान.
आधी पान खाणार कधी पण.
पण तुम्ही तीन ताट आणत.
गवळद्याक झाली भांडणा.
वेगळे.
अरे अनिकेत नको काढू.
झाला आता सगळा शूट मगाच ना, आणि मी डिलीट पण नाही करू शकत आता. आता
अरे पण एकटी बाय कशी आणताय?
हळूहळू
तशी नाही, अजून दोन आहेत वहिनी तुझं आणि
होय ना.
ए तुझा काही नाही.
चला होय होय. तर आधी पाहुणे मंडळींचा मान आणि आपल्यातले थोडे काका वगैरे बसले, बायकांचं जेवण वरती पाठवलंय. बरा जेवण बरा काय? तर पोटभर जेवण झालंय, सगळी कामं आवरली, भांडी कुंडी सगळ्यांची देऊन टाकलं, आमची जास्त होती ती घासून झाली. आणि आता झाडांकडे चाललोय जिथे आपल्याला त्यांना पाणी घालायचं आहे आणि जरा बघायचं आहे काय चाललंय झाडांबरोबर. सो माझ्यासोबत दिव आणि ओमी आले. ते साहिलच्या घरातून एक कळशी पाणी घेतलंय सध्या पुरता, मग ती एक बालदी भरून आलो. चलो. तर ज्या एक्साइटमेंटने आलो त्या सगळ्या एक्साइटमेंटची वाट लागली. इथे ही फांदी पडलेली दिसते, ही फांदी मोडलेली दिसते, इथे हे स्क्रॅचेस दिसत आहेत ना, हे सगळी बैलांची कामं आहेत. आणि हे रोप तर कसलं भारी होतं यार, सगळी वाट लावून टाकली. त्यानंतर ही इथे फांदी मोडून टाकली, हे बघा स्क्रॅच. त्याच्या मागोमाग या झाडाला कीड लागलेली, त्यामुळे त्याची अशी हालत आहे. हे एक रोप त्यातल्या त्यात बरं आहे. या रोपाच्या पण ही फांदी मोडली, ही फांदी मोडली, इथे प्रयत्न झाला पण ती मोडली गेली ना. आणि हे झाड वाकवलं.
बॅड लक. तर मंडळी वाड्याकडून आलो, जे एक दीड कळशी पाणी नेलेलं तेवढं घातलं आणि दुःख आहे मन. इतक्या मेहनतीने जी झाडं लावली त्यांची अशी वाट लागताना बघून वाईट वाटतं. आणि चूक ढोरांची नाही, चूक माझीच आहे, मी वय व्यवस्थित नाही गेली. तर आता पप्पा आणि मी कदाचित उद्या त्या झाडांभोवताली साड्या बांधायला घेऊ आणि सगळी झाडं जगवणार मी. नशिबाने एकही झाड मेलं नाही, फक्त फांद्या तुटल्यात, त्या काय पुन्हा येतील. बाकी एकंदरीत हा गवळदेवाचा व्हिडिओ, जी कोकणातली परंपरा आहे, तुमच्या कोणत्या गावात अशी परंपरा अजूनही चालू आहे का? आत्तापर्यंतच्या लोकांनी टिकवली आहे, आपली पिढी टिकवेल की नाही हाच डाऊट आहे. पुढच्या पिढीला दिसेल की नाही हा पण एक डाऊट आहे, पण माहीत नाही. देव सगळं करून घेतो, मे बी हे पण करून घेईल. बाकी एकंदरीत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काय करायचं बटन आहे सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी फ्री आहे, मला खूप हेल्प करून जातं. लाईक केलं असेल लाईक करून घ्या. भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा. आणि स्टार्टिंगला जे टेक बघितलेले ते आमच्या दही काल्याचे होते, जो दरवर्षी चव्हाट्यावर होतो.